नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगावच्या म्हैस बाजारामध्ये. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. बाजार हा शनिवारचा भरतो सकाळी आठ वाजेपासून, तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या बाजारामध्ये व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात. मित्रांनो, बाजार चांगला आहे, स्वस्त बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला साठ हजारपासून तर लाखाच्या पर्यंत वरती म्हशी वगैरे पाहायला भेटेल. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी या ठिकाणी आलेले आहेत विक्रीसाठी. क्वालिटी वगैरे पाहू शकता म्हशींची. बाजार पुरा पाहू शकता आपण. या वरती शेडमध्ये पण म्हशी असतात, बाकी खाली पण असतात. एक एक दोन दोन म्हशी पण असतात शेतकऱ्यांच्या, बाकी व्यापाऱ्यांच्या पूर्ण दावणी असतात या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला जाफराबादी, बाकी नॉर्मल मुर्रा जातीच्या म्हशी किंवा गिर जातीच्या एक दोन म्हशी तुम्हाला पाहायला भेटेल. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत विक्रीसाठी. हे पाहे मुर्रा जातीची म्हशी, वाकडे शिंग असतात ते मुर्रा असते. हे पहा इकडे पण बरेच म्हशी या ठिकाणी आलेले आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. मित्रांनो, काय किंमत तिची वाली? दोन लाख रुपये. काय किंमत आहे आता?
ठीक का
हा
एक साठ रुपये.
सांगायला एक लाख साठ. बाजारामध्ये कोणी मागितलेला?
हो मागितली, एक लाखापर्यंत मागितली.
कितीपर्यंत? लाखापर्यंत मागितले गेलेत. गाभण आहे काही?
हो गाभण सोळ वर्ष सोळा लिटर दूध दिला.
किती दिवस घेणार आहे? सोळा लिटर दूध आहे.
हो आता फक्त चार पाच दिवस घे.
किती दिवस घेणार आहे ताई? चार पाच दिवस घेणार आहे. किती वेंदा आहे ताई?
हा हा हे तिसऱ्यांमध्ये
किती वेंदा आहे? तिसऱ्या वेताला आहे. बरोबर. मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली आहे शेतकऱ्याची. या बरं पुढे इकडे जरा.
एवढं असतो
या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी. जर कोणाला या ठिकाणी मित्रांनो म्हशी घेण्यासाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी माहिती.
दुधाला पण चांगली आहे, दातालाही पूर्ण आलेली मित्रांनो. या ठिकाणी आलेले आहेत शेतकरी घेण्यासाठी.
हा
जर कोणाला या म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकणार आहे.
नंबर टाकणार तुम्हाला.
बरोबर. हे पहा या ठिकाणी आलेले. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाप्पू दगडू केदार, रांजणगाव, अठ्ठ्याण्णव साठ सत्तेचाळीस तेरा एकसष्ट.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना म्हशी जर काय असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी पण व्यवहारामध्ये शंभर टक्का कमी जास्त होणार आहे.
देऊन टाकू, करून टाकू, हिशोबाने करून टाकू. हो कमी जास्त करून देऊन टाकू, काय टेन्शन.
शेतकरी का आपण?
हो शेतकरी, हो देऊन टाकू.
शेतकरी आहेत आपण. बरोबर. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी चांगली म्हशीची. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. हे पहा या ठिकाणी. बरोबर. करा ना व्यवहार, करा ना. आलेले त्या ठिकाणी मित्रांनो, जो व्यवहार होतो रुमालमध्ये व्यवहार होतो, बोटांवर व्यवहार होतो. पाहू शकता या ठिकाणी. हे पहा बोटांवर व्यवहार होतो मित्रांनो. म्हशी चांगल्या आहेत, क्वालिटीच्या म्हशी आलेल्या असतात. इकडे पण इकडे पण म्हशी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण, क्वालिटी पाहू शकता आपण. काय किंमत आहे दादा? काय किंमत आहे? किती?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बाजारामध्ये कोणी मागितलं का हिला?
हा मागू राहिले ना.
कितीपर्यंत? पासष्ट. गाभण आहे का? किती दिवस घेणार आहे? चार पाच दिवस घेणार आहे का? काय दुधाला मग मिनिमम अंदाज?
हा पहिले चार चार काढलेले का? बरोबर. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. चार पाच दिवस घेणार आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. किती अंदा आहे ताई?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या वेताला आहे काही? बरोबर मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे. एकच आणलेली का? एकच आणलेली का?
घरची पार्टी.
घरची आपली स्वतःची. बरोबर मित्रांनो, कॉन्टॅक्ट पाहू शकता शेतकऱ्याची. मित्रांनो क्वालिटी वगैरे चांगली. दुधाला चार चार काढलेले आधी, तिसऱ्या वेताला आहे. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
दीपक गोपाळ, सत्तर अठ्ठावीस शहात्तर एकोणीस दहा.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. या ठिकाणी आलेली शेतकरी घेण्यासाठी. क्वालिटी पण चांगली शेतकऱ्याची म्हशी मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये आलेली. इकडे पण आहे पाहू शकता आपण. काय किंमत आहे आधीची सांगायला पन्नास. कुठले आपण?
चाळीस
चाळीसगावचे. शेतकरी का आपण? व्यापारी. किती आणलेले आहेत आपण आज? एकच आणलेले आहेत. बाजारामध्ये कोणी मागितलेला?
मागील राहिले दोन कमी चाळीस
कितीपर्यंत आता? दोन कमी चाळीसला मागितले गेले. बरोबर. दाताला कशी? दाताला चांगली. अंदाज दुधाला मग किती?
सहा लिटर सहा लिटर दूध तीन तीन
सहा. दोघा टाइम दोघा टाइमला का? बरोबर. तीन तीन लिटर आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे चांगली आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. घ्या बरं जरा पुढे जरा पाहू शकता आपण या ठिकाणी. पहा दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच नव्वद एकोणपन्नास पंच्याण्णव दहा चोवीस दहा चोवीस
नव्वद एकोणपन्नास पंच्याण्णव दहा चोवीस. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर शेतकरी मित्रांनो जर म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा आपण व्यापारी, आपली खरेदी कुठली असते मग?
धुया
धुळ्याची खरेदी असते. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
धुया करतो मग
धुळ्याचे आणि आपला चाळीसगावचा बाजार. आपली घरी पण दावण असते.
हा.
शेतकरी जर चॅनलच्या माध्यमातून आला तर घरी पण आपला व्यवहार होणार आहे. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत. तुम्हाला आता वर ते शेडमधल्या म्हशी पण दाखवणार आहेत. बाजार चांगला आहे, छोटा बाजार आहे मित्रांनो, पण चांगला बाजार आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या असतात. या पहा इकडे पण दावण भरलेली, पूर्ण दावणीच्या म्हशी त्या ठिकाणी. हे पहा क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा मित्रांनो. हे पहा इकडे जोडा येतो एक क्वालिटीचा. हे पहा मित्रांनो इकडे जोडा, हे पहा जोडा वगैरे. तर तुम्हाला आता वरच्या म्हशी दाखवतो मी शेडमधल्या कशा म्हशी आलेल्या आहेत. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. सकाळी बाजार आठ वाजेपासून चालून जातो हा. बरेच या ठिकाणी ग्रामीणचे शेतकरी येतात, तालुक्याचे जिल्ह्याचे शेतकरी या ठिकाणी आलेले असतात. हे पहा या ठिकाणी म्हशी कशी आहेत. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पन्नास हजारापासून तर लाखाच्या वरती पण म्हशी भेटतील. बाजार चांगले, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या असतात. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा. तुम्हाला मी महाराष्ट्रातील प्रत्येक बाजार दाखवणार आहे. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा मित्रांनो. क्वालिटी वगैरे पहा. इकडे पहा एक मिनिट.
हे पहा क्वालिटी. आणि मित्रांनो, इथले जे व्यापारी आहेत ना, यांची जी खरेदी असते किंवा भावनगर गुजरातची पण असते किंवा प्रॉपर धुळे मार्केटची पण असते. पाहू शकता या ठिकाणी बरेच अशा म्हशी आलेल्या आहेत. पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली. इकडे पण आहेत मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये आता सध्या ऑफ सीझन असेल. इकडे इकडे पण सौदा चालू आहे, व्यवहार. हे पहा, हे पहा इकडे. नमस्कार.
तेवीस, तेवीस, जा. अरे दे, दे, जाय. अरे दे, म्हैस दे ना, जाय ना तुला. अरे म्हैस दे ना, ऐक ना.
नमस्कार. किती मागताय?
एकतीस ला मागव.
एक लाख तीस ला. तुम्ही किती सांगितलं मग?
एक चाळीस.
एक लाख चाळीस सांगितले, बरोबर. एक लाख तीस ला मागितले गेले मित्रांनो. क्वालिटी मस्त आहे. गाभण आहे का? किती दिवस झाले?
तीन दिवस झाले, तीन दिवस.
तीन दिवस झाले. काय दूध आला मग दोघा टाइमला?
दहा लिटर आहे, पाच पाच देऊ राहिले आज.
पाच पाच दोघा टाइमला देऊ राहिले आता, बरोबर. मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
चालू आहे, चालू आहे. हा.
क्वालिटी चांगली मित्रांनो. जर कोणाला यायचं घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
अरे द्यायचे, अरे द्यायचे का? द्यायचे रे, बोला ना. एक लाख पंचवीस की जा. जा, लाख रुपये ले जा, लाख रुपये ले जा. आपले ना भैया,
मैं दूंगा इसको, जा मैं दो.
मग येईल ना, येईल ना.
ये
एक लाख चाळीसची मागताय.
एक चालीस, एक चालीस.
क्वालिटी बी मित्रांनो म्हशीची.
अरे माहिती आहे हो. हा. माहिती आहे, माहिती आहे.
हे का?
एक एक.
ती एक समोरची दिलेली काय? एक लाख तीस.
एक लाख तीस हजार जोडा.
बरोबर. जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायची असेल मित्रांनो, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
विठ्ठलप्पा, नव्याण्णव साठ डबल आठ नव्वद चाळीस.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, जर कोणाला म्हशी घ्यायचं असेल तर त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. एक नंबर व्यवहार करून देतील आपल्याला बाजारामध्ये. धुळे मार्केट असो किंवा चाळीसगाव असो, कुठे एक असेल ना.
एक लाख रुपये. नहीं होगा, नहीं सर, तुम एक रुपया नहीं होगा तुम्हारा पाप मेरे को पैसा भरना है. पढ़ना पड़ता, ये टाइम पाव पड़ने का है, पाव तो पढ़ना पड़ेगा ना.
मैं क्यों खुली बात क्यों बोला था मैंने कि क्या है?
चलो.
ये बात
ऐसे हो, हाँ.
हाँ, जो बोल रहा मैं, अरे मैं ऐसा जाने का पीछे लौटा नहीं लेके जाता.
हाँ. ऐसे हो.
क्या हो, खुला बात करता भाई, सौदा हो जाए ना अभी. हाँ, पैसे के पैसे के हाँ, मैं क्या बोल रहा था?
मित्रांनो, ही म्हैस मागताय, चालू व्यवहार.
कितना भी कितना भी किसके पास तो उसको फायदा नहीं है. आणि ये दिन में माल कहाँ मिल रहा है? माल कहाँ मिल रहा है ये दिन में ऐसा जानवर?
मित्रांनो, ही समोरची जी म्हशी ही पण दिली गेली एक लाख तीस हजारच्या भावाने दिली गेली. दोन म्हशी आहेत, ही पण एक दिलेली इकडे.
अरे तेच तर सांगू राहिलो मी तुम्हाला.
नव्वद हजार रुपये जा, जा, सोड. एक लाख पुढे पाहिजे. मैं जा रही मैं जा
तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झाली या ठिकाणी, चालू व्यवहार वगैरे.
अरे मैं जंतु नाही. ऐक्या मत होतं तुम्हाला ऐक्या नाही मग दुसरे चला जाए.
चैनल वाले.
हम्म.
अरे मैं इसकी देखे नहीं आप.
काय क्या
अरे
तो मंगल आहे ना?
जा, उठा लो. मे, मे, मेरी इज्जत है क्या? है ना मेरी इज्जत?
मेरी बात सुनो, इधर देखो मेरे क्या हुआ? नब्बे दे तुम्हारा.
ऐसी बोल रहे हो.
अरे काय को दस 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 कर रहे हो? ये द- चौदह लेने मैं तो लेने की है यानी रिकामा काम कर रहे तुम भी.
शनिवार है, मंगल के दिन वो तुमको आठ बजे
नहीं मिलते पैसे तुम्हारे, नहीं मिलेंगे.
अरे मेरे मिलते सोमवार की शाम में भेज देगा.
नहीं दिया तो क्या करना?
डबल पैसे लेना फिर दस हजार लगा के ले.
देखो तुम नहीं, तुम देखो अभी तुम देखो, तुम तुम ये तुम तुम इधर आओ, तुम इधर आओ.
है क्या बोलो, है क्या जवाबदारी बोलो. मैं मैं मारता भैंस को, वो जान दो उसका.
इसने पैसे डाले तो तुमको पकड़ूंगा मैं, तुमको पकड़ूंगा तुमको.
मैं मारता भैंस, है क्या जवाबदारी?
जा ताप मारो, जा जा
ये ध्यान में रखो, हाँ? ये ध्यान में रखो तुम. चलो मारो.
जा, भागो भाई.
मित्रांनो, दिली गेली म्हशी या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. दिली का आता ही?
एक पंचवीस, एक
कसा आला व्यवहार?
एक पंचवीस,
पंचवीस, एक पंचवीस ना दादा.
एक लाख एक लाख पच्चीस की.
एक पंचवीस.
बरोबर.
एक पंचवीस, एक पंचवीस.
काय काय हवी? कुठले आपण?
ते औरंगाबादचे आम्ही चाळीसगावचे.
नाव काय आपल्याला?
नाम दे दो.
एक लाख पंचवीस हजारला व्यवहार केलेले.
एक लाख पंचवीस
हा,
किती रुपये देत आहे आता हे?
हजारला व्यवहार केला, नव्वद हजार रुपये रोकडा द्यायचे,
नव्वद हजार रुपये देत आहे.
बरोबर
बाकी पैसे मंगळवारी.
बरोबर.
नक्की आहे.
काय को पुरे पुरे नगदी.
<laughs> मित्रांनो, नव्वद हजार रुपये आता देणार आहेत, बाकी नंतर देणार ते.
हा, काय को व्यापारी की भी इज्जत नहीं.
क्वालिटी वगैरे चांगली म्हशीची पाहू शकता आणि दुधाला पण चांगली व्यवहार झालेला आहे. शेतकरी पाहू शकता क्वालिटी वगैरे. एक लाख पंचवीसला व्यवहार केलेला आहे मित्रांनो. आता नव्वद हजार रुपये देणार आहेत, बाकी ते नंतर देणार आहेत ते.
या
बरोबर.
ये दुसऱ्यासाठी आठ झाड मी करत.